स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये धमन्या व शिरा यामधील फरक अभ्यासणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, धमन्या आणि शिरा ह्या मानवी शरीरातील रक्तवाहिन्या आहेत, हे लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, पाहूया धमन्या व शिरा यांच्यातील फरक. मित्रांनो, या प्रश्नांचे उत्तर पाहताना आपण धमन्यामधील एक मुद्दा व शिरांमधील एक मुद्दा या प्रकारे या प्रश्नाचे उत्तर समजावून घेऊ. धमन्यामधील मुद्दा क्रमांक एक, ज्या रक्तवाहिन्या रक्त हृदयापासून शरीराच्या विविध भागाकडे वाहून नेतात त्यांना धमन्या असे म्हणतात. आणि शिरांमधील मुद्दा क्रमांक एक, ज्या रक्तवाहिन्या रक्त शरीराच्या विविध भागाकडून हृदयाकडे वाहून नेतात त्यांना शिरा असे म्हणतात. धमन्यामधील मुद्दा क्रमांक दोन, फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात. आणि शिरांमधील मुद्दा क्रमांक दोन, फुफ्फुस शिरा व्यतिरिक्त उरलेल्या सर्व शिरांमधून कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त वाहून नेले जाते. धमन्यांमधील मुद्दा क्रमांक तीन, धमन्या शरीरात खोलवर असतात. आणि शिरामधील मुद्दा क्रमांक तीन, शिरा त्वचेलगत असतात. धमन्यांमधील मुद्दा क्रमांक चार, धमन्यांच्या भित्तिका जाड असतात. आणि शिरांमधील मुद्दा क्रमांक चार, शिरांच्या भित्तिका पातळ असतात. धमन्यांमधील मुद्दा क्रमांक पाच, धमन्यांमध्ये झडपा नसतात. आणि शिरांमधील मुद्दा क्रमांक पाच, शिरांमध्ये झडपा असतात. धमन्यांमधील मुद्दा क्रमांक सहा, धमन्यातील रक्तदाब उच्च असतो. आणि शिरांमधील मुद्दा क्रमांक सहा, शिरांमधील रक्तदाब कमी असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.